संगीते, तुझ्या ढेरपोट्या नवरा कुठे गेला लेक? रातचे दहा वाजून राहिले ना, अजून नाही आला ना. फोन लावून पाय बरं जरा, कुठे जाऊन बसला आता तो.
हाव ना, भुसत्यानं गेला माझ्या नवरा. कन्फर्म कन्फर्म करते निरा तुम्ही असले की. येईल आपस भूक लागल्यावर जाईल कुठे.
नाही व संगीताबाई, फोन लावून पाय न जावे बापूले. हं? बोला, जेवायचा टाईम झाला ना. आपण तर घेतलं जेवून, पण ते राहिले ना जेवायचे. लाव फोन, लाव त्याले.
जाऊ द्या ना हो बाबा, येईल ना इतक्यात.
संगीता, तू फोन तर लाव जाय बापूले आणि म्हणा येताना आईस्क्रीम आणि कुल्फ्या घेऊन या म्हणा. अं, ते आईस्क्रीम ते आहे ना हो, कोणतं आहे ते, हां ते बटरस्कॉच आणि कुल्फ्या आहे ना, अं, मलईवाल्या सांगजो आणायले.
आले का जावाई बापू? लय वेळ लावला तुम्ही आले, आम्ही लय वेळची वाट पाहून राहिलो होतो.
आले कुठे होती इतका वेळ? कधी तर नाही राहत तुम्ही बाहेर येत लोक. जा चौकात एक family pack butterscotch ice cream आणि सहा मलाईवाला कुल्फ्या घेऊन या बरं. लवकर जा आताच्या आता, नाही तर ते दुकान बंद होऊन जाईल. का हो, हा वास काय येऊन राहिला? दारू ढुसली काय तुम्ही?
हो माय बाई, मला येऊन राहिला वाजतं.
हा, काय काय आणायला सांगितलं त्या संगीते?
बटरस्कॉच आईस्क्रीम आणि कुल्फी आणा म्हणलं होतं तुम्हाला. तुम्ही दारू ढुसून आले काय? केवढा बेकार वास येऊन राहिला. माय माय.
आईस्क्रीम आणू, बटरस्कॉच आणि मलईवाल्या कुल्फ्या आणू आत्ता?
हाव, लवकर जा, नाही तर दुकान बंद होईल.
जायचे हा, घरात पाय नाही टाकला तर झालं का तुय सुरू? हे आणा आणि ते आणा. असं नाही की आपला नवरा आत्ताच घरी आला तर त्याले पाणी द्या प्याले, जेवाले वाळा, ते नाही. आल्या आल्या म्हणते आताच जा न आत्ताच घेऊन या.
आओ, तुम्ही दारू काऊन पिऊन आले?
दारू काऊन पिऊन आलो मी? त्यामुळं पेलो मी दारू. या त्या माय आणि त्या बापामुळं पेलो मी दारू.
माय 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 संगीते, आमच्यामुळे पेला काय तुझ्या नवरा दारू?
तू चुप बस हो बुडगे.
खबरदार जर माझ्या आईले काही बोलान तर.
अशी दिन ना उलट्या हाताची रैपट, पाणी बी मागशील नाही संगीते.
अहो जावई बापू.
चुप बस मुकाड्यानं बुड्ढ्या. कव्वा मटण आणू? बोट्या चोकाले हड्ड्या फोडून देऊ काय? आ बापा, आता तर आईस्क्रीम पाहिजे, कुल्फी पाहिजे. हा, आईस्क्रीम कोणतं पाहिजे? बटरस्कॉच. हा, मलईवाल्या कुल्फ्या पाहिजे. खरकटे हो, उठले सुटले की चालले माय घरी. निरा अन्य असून सोडलं मले.
माया बापाले.
त्या जर आता तोंड उघडलं तर त्या तोंडातून रगत पडलं म्हणून समज. एका रैपटीत त्वले चार पाच दात पाडतोच मी आज.
हो जावाई बापू.
बुडगे, तुझे नकली दात बाहेर काढू काय आता?
अहो तुम्ही असं काऊन करून राहिले? काऊन दारू पेले तुम्ही?
काऊन दारू पेलो मी? कावलो मी तुम्हाले? निरा परेशान करून टाकलं मले. तू माई बायको आहे ना, निरा मले नोकरासारखी राबवतो. तुले मायबाप हा याची भल्ली फिकीर आहे, नवऱ्याची नाही फिकीर. हा तुझे मायबाप उठले सुटले की चालले आपल्या घरी. महिन्यातून तर दहा बारा दिवस आपल्याच घरी ठाण मांडून बसतात, निरा आकात करतात. हं? मायाभोवती असा घोर लावतात की आम्हाले म्हणते मटण आणा, चिकन आणा, पान आणा, गोया आणा. हं? निरा वैतागून गेला माणूस. हे ललिता पवार, इले रातचा बी चष्मा पाहिजे का? मोठी आली हिरोईन.
अहो तुम्ही जेवण करा बरं पहिले.
नाही नाही, मी जेवण नाही करत, मी जातो आता. आईस्क्रीम आणि कुल्फी आणतो पहिले.
जावई बापू, मग ते बटरस्कॉच राहू दे जा बुवा, व्हॅनिला आणजा आईस्क्रीम आणि मला तर कुल्फ्याच आणजा.
अरे फोकट्या बुडकिया, निरा खायचीच पडते काय? अं? का संगीत ते त्या बाप काय बकासूर आहे का लेकाचा खादाळ कुठचा?
अहो मी काय म्हणते,
आता तू बिलकुल काहीच नको बोलू. आताच्या आता या बुडा बुडीले बॅगा भरायला लाव. चल निघा लवकर आतून, लय पाहुणचार झोडपले तुम्ही, निघा लवकर.
संगीते, पाय ना जावाई बापू आताच निघा म्हणून राहिले.
जावई बापू, आता कोणती गाडी आहे आम्हाले?
लवकर निघा. त्या बस स्टँडवर लय मोठी जागा आहे, तर तीच झोपा आणि सकाळी चालले जा तुमच्या गावाले.
अहो ऐका ना, एवढ्या रात्री कुठे पाठवू मी त्याले? म्हातारे आहेत ना बिचारे, आजची रात झोपू द्या त्याले, उद्या सकाळून पाठ पाठवीन त्याले मी. अ, तुम्ही उठाच्या आधीच अ, पाठवून देईन, राहू द्या ना आजची रात.
बर ठीक आहे, चाल मला जेवायले वाढ. हा, गरम गरम दे.
हो तुम्ही हात पाय धुवा, मी तुम्हाला गरम गरम जेवायला वाढतो.